मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का श्री विठुरायाच्या कानामध्ये मासे का आहेत? चला तर मग जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
श्री विठुरायाने आपल्या कानात मासे का अडकवले होते?
यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी विठुरायांना भेटायला उपहार द्यायला त्यांच्याकडे जातो, पण त्याला इतर लोक आतमध्ये जाऊ देत नाही. का? कारण की तो एक मच्छीमार आहे आणि तसेच तो जे उपहार देणार असतो ते खुद्द त्याने पकडलेले मासे असतात आणि ते पण दोन. बाकीचे म्हणतात पांडुरंग देव आहेत, त्यांना मासे का देतोय, पाप लागेल तुला आणि आम्हाला सर्वांना. तेव्हा पांडुरंग खुद्द तिथे येतात आणि सगळ्यांना सांगतात की तो जे देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून तरी तो देतोय त्याकडे पहा आणि मला जे काही तुम्ही भक्तिभावाने देणार ते मी अत्यंत आदराने आणि मनापासून स्वीकार करेल, मग ते काही असू द्या, कारण मी ही सृष्टी चालवली आहे, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मी तुम्हाला सर्वांना प्रेम करतो आणि प्रेम हे लहान मोठ्याने अडकत नाही.
भेदभावाने
असं सांगून ते त्या व्यक्तीकडून ते दोन मासे घेतात आणि सर्वांना
समजलं पाहिजे की सगळे समान आहे म्हणून आपल्या कानात कुंडल सारखे मासे घालून घेतले. एका अभंगात या मकरकुंडलाचा उल्लेख देखील आहे. मकरकुंडले तळपती श्रवणी, अर्थात कानात माशाच्या आकाराचे कुंडल असलेले होय.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.